नमस्कार, मी आर जे ऋषि शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता मी सगळ्यात आधी सांगतो, या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre आणि नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल. त्यासोबतच जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की ट्राय करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला तर मग चर्चा तर होणारच मध्ये आज आपल्या सोबत चांदे बुद्रुकचे दोन कार्यकर्ते आहेत. एक आहेत ते आहेत भाजपचे आहेत आणि दुसरे आहेत ते आहेत राष्ट्रवादीचे. या आता ठिकाणी विद्यमान सरपंच आहेत. तर तुमच्या दोघांचाही चर्चा तर होणारच मध्ये स्वागत. आणि माईक सुरुवातीला तुम्ही हातात धरा. माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असेल, या ठिकाणी रोहित पवारांच्या तुम्ही पाठीमागे का गेलात? या प्रश्नाचं उत्तर द्या. बाकीच्यांनी कुणी बोलायचं नाही, बोला.
दादांचं नेतृत्व महिलां सक्षमीकरणावर जास्त भर आहे. ज्या नेतृत्वानं महिलांप्रती आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये चौतीस कोटी रुपयांचा निधी या मतदारसंघामध्ये दिलेला आहे. म्हणजे या नेतृत्वाने महिला सक्षम कशी असली पाहिजे, तिचं स्वतःचं अस्तित्व कसं असलं पाहिजे आणि तिनं ताटमानानं समाजामध्ये जगली पाहिजे, यासाठी आदरणीय रोहित दादा नेहमी प्रयत्न करतात. अशा प्रकारची भरपूर कामं आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आदरणीय रोहित दादांनी केलेली आहेत. त्यामुळे आम्ही दादांच्या पाठीमागं खंबीरपणा मीच नाही तर माझ्या कर्जत जामखेड मतदारसंघामधील सर्व तमाम महिला भगिनी दादांच्या पाठीमागे आहोत.
नाही नाही तुम्ही आता जे म्हटला की दादांच्या सक्षमीकरणासाठी दादांनी काय केले, तुम्ही म्हटला की सक्षमीकरणासाठी मी दादांच्या पाठीमागे, या प्रश्नाचं उत्तर द्या की दादांनी महिला सक्षमीकरणासाठी कर्जत तालुक्यामध्ये काय केले?
दादांनी आतापर्यंत चौतीस कोटी रुपयांचा बचत गटाच्या माध्यमातून निधी दिला आणि निधी देत असताना अनेक महिलांना कापसाचं जे वाती बनवण्याचं मशीन असेल, उदबत्तीचं मशीन असेल, त्याच त्याच प्रकारे एखाद्या जर निराधार महिला जर असेल तर तिचे कुटुंब दादांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं संसार सुरळीत करण्यासाठी दादांनी प्रयत्न केलेले आहेत. मीच नाही, मी तुम्हाला आणखीनही सांगते की जे एवढे उदाहरण या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आहे की दादांनी महिला सक्षमीकरणावर अतोनात भर दिल्यामुळं, त्याचबरोबर मुली आहेत, मुलींच्या संरक्षणाचे धडे, त्यांचं रक्षण कसं असलं पाहिजे, अनेक शाळांमध्ये जाऊन
काय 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 योजना राबवल्या त्या सांगा.
महिलांप्रती दादांची जी योजना आहे तर दादांनी महिला बचत गट आहेत, परंतु आणखीनही महिला कशा पद्धतीनं महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम दादांच्या माध्यमातून होतंय की खऱ्या अर्थानं ही जी महिला आहे तिला अनेक मिरची कांडप असेल, पीठ गिरणी असेल, ते प्रत्येक ठिकाणी बचत गटांच्या माध्यमातून त्या महिलांपर्यंत पोहोचलेलं आहे.
निश्चितच. आता माईक आपण यांच्याकडे देऊयात. मला सांगा, या ठिकाणी यांनी जी रोहित पवारांची जी विधानं केलेली आहेत, त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी काम केलंय, राम शिंदेंनी काय काम केलंय?
मला ती महिला सक्षमी राम शिंदेचं सांगतो, पण त्यांना मला एक सवाल विचारायचा आहे, महिला सक्षमीकरणासाठी आपल्या गावात काय केलं? आणि दुसरा मुद्दा क्रमांक दोन, ते म्हणतात की महिलांना आम्ही बचत गटामार्फत कर्ज दिलं, ती कोणत्या बँकेमार्फत दिलं? त्यांनी मला त्याचं उत्तर द्यावं आणि किती टक्क्यांनी दिलं हे मला त्यांनी उत्तर द्यावं.
आता कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये दादांनी दिलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या महिलांप्रती मोफत शिलाई मशीन योजना, त्याचप्रमाणे गावामधील महिलांसाठी मोफत ब्युटी ब्युटी कोर्सेस जे आहेत ते दादांच्या माध्यमातून या आमच्या गावामध्ये केलेले आहेत. बरं, एवढ्या गोष्टी दादांच्या महिला सक्षमीकरणासंदर्भात आहेत, परंतु याहून आणखीन जर आमच्या गावामध्ये आतापर्यंत दादांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयांचा निधी आमच्या गावामध्ये चांदे बुद्रुकमध्ये आलेला आहे. त्यामध्ये तलाठी कार्यालय आहे, पस्तीस कोटी पस्तीस लाख रुपयाचं तलाठी कार्यालय आहे. त्याबरोबर जलसंधारणाची कामं आहेत, त्यामध्ये दोन तलाव आहेत, बंधारे आहेत, ओढा खोलीकरण आहे, रुंदीकरण आहे आणि यामुळे खऱ्या अर्थानं
जलसंधारण जे आहे, विरोधी पक्ष असं म्हणतायत जलसंधारण जे आहे ते आमदार राम शिंदेंनी केलं, हे खरं आहे की खोटे? एक सच्ची रोहित पवाराची कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे की खोटे?
हा आता जलसंधारणाची कामं इथं या ठिकाणी सर्वजण आहेत, तेही तुम्हाला पुराव्यानिशी सांगतील की ज्या पद्धतीनं सर्वजण पुराव्यालाही आहेत की खऱ्या अर्थानं दादांनी जलसंधारणाच्या कामामध्ये अतोनात प्रयत्न केलेले आहेत.
चर्चा तुमच्या दोघांमध्ये चाललेली आहे.
ओढा खोलीकरण, तीन किलोमीटर अंतराचं ओढा खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम या ओढ्याचं केलेलं आहे. खऱ्या अर्थानं
निश्चितच मी पुन्हा या ठिकाणी यांच्याकडे येतोय. त्यांनी तुमच्या प्रश्नाची उत्तरे समाधानकारक दिलीत का?
ऐका, माझ्या प्रश्नाचे त्यांनी उत्तर दिली नाहीत. मी काय म्हणलंय त्यांना, बचत गटाला कुणाला कर्ज आणि किती टक्केवारी आणि कोणत्या बँकेतून दिलं, त्यांनी प्रश्न भरकाटी लावला, त्यांनी उत्तर द्यावा मला.
राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून दिलेलं आहे.
निश्चितच हे उत्तर मिळालेलं आहे. आता
हे एकदम साफ चुकीचं आहे. नाही नाही काय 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 का साफ साफ चुकी राष्ट्रीयकृत नाही नाही राष्ट्रीय राष्ट्रीयकृत बँक राष्ट्रीयकृत ऐका ऐका राष्ट्रीयकृत बँक ही काय रोहित दादाच्या घरची नाही, ही शासनाची बँक आहे.
शांत शांत, तुम्ही बाकीच्यांनी बोलू नका, बाकीच्यांनी शो मध्ये बोलण्याची कोणाची गरज नाही. दोनच होते,
पाठपुरावा दादांनी पाठपुरावा केलेला आहे.
आणि ऐका ऐका आणि दुसरा विषय आहे, दांडाल खोट्या बोलतात त्यांनी बचत बचत ऐका बचत गटा ऐका बचत गटाला यांनी खाजगी बँकेचं कर्ज दिलेलं आहे आणि वीस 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 रुपये टक्क्याने दिलेला आहे.
दोन दोन मिनिटं बाकीच्यांनी शांत बसा. त्याला माणसाला तुम्ही घेऊन जा. ठीक आहे, तुम्हाला बोलता हळूहळू बोलता करायचा,
सर सर यांनी दांडाल खाजगी बँकेतून दिलेला आहे, खाजगी फायनान्सतून दिलेला आहे, वीस रुपये टक्क्याने कर्ज दिलेला आहे.
तुम्ही बोलू नका दोन मिनिटं.
हा माझा सवाल आहे, त्यांना आरोप आहे.
नाही नाही, तुम्ही आता आता त्यांनी सांगितलं की राष्ट्रीयकृत बँकेतून कर्ज दिले, त्यामुळे तो मुद्दा पुन्हा गिरवू नका.
नाही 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 अजिबात नाही.
पुढच्या मुद्द्याकडे आपण येऊयात, वादाचा विषय नको, पुढच्या मुद्द्याकडे आपण येऊयात. मला या ठिकाणी राम शिंदे तुम्ही म्हणताय तर नाही नाही, राम शिंदेच्या पाठीशी तुम्ही कशासाठी जाता?
जलसंधारण आम्ही राम शिंदेच्या पाठी त्यांचे काम बोलतय, ते जलसंधारण मंत्री असणार होते त्यावेळेस त्यांनी सगळे जलसंधारणच्या गावातली सगळी कामं केलेली आहेत. आणि एकही साईड कोणत्याही दोन्ही तालुक्यात एकही साईड बंधारा बांधण्यासाठी शिल्लकच नव्हती आणि नाही बी आता. आणि हे काय करता? आणि मला त्यांना एक सवाल आहे,
नाही नाही, तुम्हाला माझा अजून एक सवाल आहे.
तुम्हाला मी एक एक या ठिकाणी एक विचारायचंय की काही कार्यकर्त्यांचं किंवा विरोधकांचं असं म्हणणं आहे, बाकीच्यांनी बोलू नका, विरोधकांचं असं म्हणणं आहे की राम शिंदे ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस ते गाड्यांच्या काचा खाली घेत नव्हते.
हा. हम्म. हम्म.
तर या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही आता.
शंभर टक्के तुम्ही म्हणतात, तुम्ही म्हणता त्या मताशी सहमत आहे मी, पण का नव्हते घेत ह्याचं बी कारण आहे. त्यांनी इतकी कामं केली, त्यांना बारा खात्याचा राज्याचा कारभार होता आणि त्यांना मतदारसंघात त्यांनी कामं दिली, किती दिले काय दिले त्यांना माहित नव्हतं आपण किती कामं दिलेली आहेत. त्याच्यामुळे ते राज्यात फिरत होते, कामं दिली आणि त्या कारणाने त्यांना वाटलं मी इतका निधी दिलाय, निधी बघून आपल्या मागे जनता राहील, ही त्यांचं होतच ना. पण त्यांनी ते आता त्यांनी आता ऐका ऐका सर सर त्यांनी आता कबूल केले, मी माझी चूक मान्य केलेली, मी जनतेत मी कामं दिले पण जनतेत फिरायला मी जनतेत घुसायला कमी पडलो, त्यांनी आता कबूल केले, त्यामुळे जनता सर्वसामान्य त्यांच्या मागे आहे आता.
राम शिंदे यांनी चांदे गावासाठी कितीचा किती कोटी निधी दिला? तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. कालच्या रोहित पवारचं भाषण, रोहित पवारांचं कालचं भाषण तुम्ही ऐकलं का? त्या भाषणात रोहित पवार असं म्हणतात की कोरोना काळात राम शिंदे राम शिंदेने एक प्रश्न विचारला होता एका कुठल्या तरी पत्रकारांना युट्यूब चॅनलच्या की तुम्ही काय करता, तर राम शिंदे म्हटले की त्यावेळेस मी किशोर कुमारांचे गाणे ऐकतो. तर रोहित पवार यांनी त्याच्यावरूनच राम शिंदेना ट्रोल केलं, याला काही कसं उत्तर द्याल?
आदरणीय मोदी साहेब आणि पंतप्रधानांनी सगळ्याला लोकबंदी लोक असल्या लोकबंदी असल्यामुळे लॉकडाऊन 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 असल्यामुळे सगळे जनतेला घराच्या बाहेर फिरण्यास बंदी केली.
बाकीच्या शांत बसा.
त्यावेळेस रोहित पवार सुद्धा घरात होते, असं कुणी नाही, सगळे गाव बंद होतं, गाड्या बंद होत्या. ही फक्त मीडिया आणि त्यांनी फक्त सवय फक्त मीडियाबाजी करायची ना आरोप करायची, अजिबात त्याला
बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, दोघांनी पण एक कॉमन उत्तर द्या. तुमच्या गावासाठी रोहित पवारांनी किती निधी आणलाय आणि तो कशा पद्धतीने आणलाय याचं तुम्ही उत्तर द्या आणि पाच ही सांगा मला, तुम्ही पाच कामं सांगा.
दादांनी दोन दोन कोटी रुपयांचा निधी आणलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वांना सांगते की पस्तीस लाख रुपयाचं तलाठी कार्यालय आहे, त्याचबरोबर दोन बंधारे, चार बंधारे आणि त्याचबरोबर चार बंधारे आपल्या या ठिकाणी मतदार म्हणजे कर्जत आपल्या ह्या चांदी बुद्रुकमध्ये आणलेले आहेत. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि ओढा खोलीकरण असेल, रुंदीकरण असेल, तलाव खोलीकरण आहे, अशा पद्धतीचं काम त्याच्यामध्ये कागद टाकणं आहे, हे काम दादांनी केलेले आहे. परत इथे एक शाळा आहे, त्याच्यासाठी दादांनी स्वच्छतागृह दिलेला आहे, डांबरी रस्ता दिलेला आहे, आणखीन पाणंद रस्ते केलेले आहेत, अनेक रस्त्यांचे मुर्मीकरण केलेले आहेत. मला सांगा, यांनी आतापर्यंत पाच वर्षामध्ये राम शिंदे साहेबांचं काम काय आहे? ह्या प्रश्नाचं
तुम्ही दोन कोटीचं वर्गीकरण करून सांगा. दोन कोटी तुम्ही म्हटलात ना, त्या दोन कोटीचं तुम्ही वर्गीकरण करून सांगा.
वर्गीकरण मी आता सांगितलं, चार आमच्या गावामध्ये बंधारे आहेत, त्याचबरोबर साठ लाख रुपयाचे, त्याचबरोबर पस्तीस लाख रुपयाचं तलाठी कार्यालय आहे, स्वच्छतागृह आहे, आरोग्याच्या संदर्भात जे ओढा खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम या ठिकाणी झालेलं आहे तीन किलोमीटर अंतराचं, पंचवीस लाख रुपयाचं ते काम आहे, पंचवीस लाख रुपयाचा कागद आहे.
हम्म ते किती कोटीचे? सात लाख. बरं, निश्चितच
म्हणजे अशा प्रकारचं एकूण डांबरी पंचवीस लाख रुपयाचा डांबरीकरण रस्ता आहे. अशा प्रकारची दादांची विकास कामं झाली.
निश्चितच त्यांनी दादांची विकास कामं सांगितलेली आहेत. आता तुम्ही राम शिंदेंनी किती निधी दिलाय आणि कशा पद्धतीने पाच वर्ष त्यांनी निधी दिलाय त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
मला मला त्यांनी ते दोन कोटी निधीचं वर्गीकरण व्यवस्थित सांगितलेलं नाही.
सांगितलं आता शांत, बाकीच्यांनी बाकीच्यांनी बोलायचं बाकीचे शांत बसा, बोलू नका तुम्ही,
ऐका मी सांगतो, ऐका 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 आमचं ऐकायचं का? दोन ऐका, पस्तीस लाख रुपयाचा फक्त तलाठी कार्यालय म्हणतात ना, ते माननीय शिंदे साहेबांच्या काळात प्रस्ताव आहे, ते मंजुरीला होता, फक्त त्यांच्या काळात मंजूर झालेला आहे. आणि दुसरा विषय, ते म्हणतात ते म्हणतात आम्ही बंधारे बांधले, एकही बंधारा शासनातर्फे बांधलेला नाही, सीएसआर फंडातून बांधलेला आहे.
शांत बाकीच्यांनी. पण त्या आमदारांनीच केलं काम असं त्यांचं म्हणणं.
आमदाराने
शांत बसा.
शासनाचा निधी आहे आणि हे त्या बंधाऱ्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झालेला आहे, त्या तलाव खोली करण्यावर एवढा भ्रष्टाचार झालेला आहे, दाखवलेत एक कंपनी आणि पाच कंपनीतून बिले काढलेले आहेत, पाच कंपनीतून बिले काढलेले आहेत.
बरं, मला राम शिंदेची पाच कामं सांगा. तुम्ही राम शिंदे राम शिंदे करताय, राम शिंदेची पाच कामं सांगा.
हा,
काम नंबर एक, आमदार राम शिंदे, काम नंबर एक.
काम नंबर तुकाई उपसा सिंचन
तुम्ही त्यांच्या कानात कुजबूज करू नका.
मंजूर आहे,
अँकर सोडून बाकीचे कुणी बोलणार नाही, बाकीचे कुणी बोलू नका.
तुकाई उपसा हा
सायलेन्स, सायलेन्स. बाकीच्यांनी एकदा मी सांगतो, अँकर सोडून बाकीच्यांनी कुणी बोलायचं नाही. तुम्हाला चॅनल पगार देतोय का मध्ये बोलायचा? आम्ही घेतो तर आम्हाला बोलू द्या, आमचं काम आम्हाला करू द्या.
तुकाई ऐका, आमच्या ठिकाण्या भागाचा अठ्ठावीस गावाचा जिव्हाळ्याचा प्रश्न तुकाई उपसा सिंचन.
हम्म
काम नंबर दोन गोगरगाव ते कर्जत.
हम्म तुमच्या चांद्यातलं बोला, गोगरगावकडे जाऊ नका तुम्ही.
काम नंबर तीन बर काम हा आमच्या गावामध्ये मागील पाच वर्षामध्ये गावामध्ये तीर्थक्षेत्राला शेखसल बाबा मंदिराला निधी, ग्रामपंचायत कार्यालय, सभा मंडप, गाव
हम्म
पाच वर्ष
आम्हा आत्ताच सांगतो, आत्ता आता ऐका, आजचा चालूच सांगतो,
तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही आहेत त्या शो मध्ये, बाकीच्यांनी मध्ये बोलू नका.
सांगा, पाच वर्षापूर्वीच का
चालूच सांगतो, ऐका ऐका चालूच सांगतो, ऐका, आमदार आमदार ते नव्हते तरीही त्यांनी आता आज रोजी तीन कोटी रुपयाचे रस्ते मंजूर आहेत, एक अंगणवाडी आहे, एक सभा मंडप आहे, परत गावात सुशोभीकरण आहे, अजून दोन रस्ते दिलेत मंजूर, असे काही काम आहे.
आता चालू सांगा, चालू सांगा.
शेखसर बाबाच्या मंदिराला सुशोभीकरण दिलेलं आहे.
निश्चितच या ठिकाणी आमदार नसताना सुद्धा राम शिंदेनी कामं केली असं यांचं म्हणणं आहे. हे माझं म्हणणं नाही, हे स्वतः बोलले, तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय.
करायचं आहे.
आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. त्यांनी जे काय सांगितलं, नाही नाही तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. त्यांनी राम शिंदेची बाजू बरोबर कंपनी मांडली, तुम्ही रोहित दादांची बाजू तशी बरोबर कंपनी मांडून दाखवा.
आता हयातीत ह्यांचं एकच काम आहे. मला या ठिकाणी सांगा, त्यांनी मला प्रश्न केलेला होता की पाच पाच सीएसआर फंडांचा हे निधी वापरतात. मला सांगा, पाच पाच कंपन्या जरी सीएसआर देऊ शकतात का बरं? गावामध्ये सीएसआर जो फंड येतो तो पाच पाच कंपन्या गावामध्ये फंड आणू शकतात का? देऊ शकतात?
बोला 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 गावडे बोला, गावडे बोला.
आणि आणखी एक गोष्ट, मंजूर केलेली कामं आतापर्यंत तुम्ही पाहतायत. इथून पाठीमागं आपलं इथं कोणतं ते वालवडमध्ये सूतगिरणी आली होती, पाच वर्षापूर्वी त्याचं ओपनिंग केलेलं होतं, उद्घाटन केलं होतं, झालं का ते? सुरू झालं का? म्हणजे फक्त काम काय आहेत, फक्त रेकॉर्ड कागदावर आहेत आणि कागदावर आल्यानंतर फक्त आपलं प्रत्येक मंजूर करायचे, इलेक्शन आलं की मंजूर करायचे, हे काम चालू आहे. ह्याला कुठलाही अर्थ नाही.
निश्चितच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. एक मिनिट, बाकीच्यांनी बोलू नका. त्यांनी जे विचारले वालवडच्या सूत गिरणीचं त्याचं तुम्ही उत्तर द्या, बाकीच्यांनी बोलू नका, मध्ये बोलायचं नाही.
वालवाची सूत वालवाची सूतगिरणी ही काय हे शासनाची नव्हती, खाजगी मालकाची सहकारी सो तत्वावरती मंजूर गुगळे हा मालक होता. फक्त राम शिंदे हे ते माध्यम मंजुरीसाठी होते. युवकांना हजार युवकांना काम मंजूर हो म्हणून त्यांनी त्यात मध्यस्थी केली ती. ही काय एम I D C सारखी खाजगी मालकीची सूतगिरणी होती, परंतु ह्या महाविकास सरकारने आमदार रोहितदादा पवारनी ती सूतगिरणी मंजूर असणारी सुद्धा त्याचा निधी दिला नाही आणि सूतगिरणी बंद पाडली.
मॅडम तुम्ही इकडे जरा शिकाली,
त्याच्यावर विना निस्तारण काहीतरी आरोप करे आणि ती सूतगिरणीचं सगळं योजना थांबवली त्यांनी. हा माझा आरोप आहे.
बाकीच्यांनी बोलू नका, तुम्ही मध्ये बोलू नका.
खाजगी तुम्ही म्हणताय.
सहकारी तत्वावर खाजगी होती, त्याचा मालक संस्था गुगळे घ्या, ती शासनाच्या एम I D C नाही.
गावडे साहेब, एक प्रश्न मला करायचा आहे. गावडे साहेब, मला या ठिकाणी एक सांगायचं आहे की तुम्ही जे आता वक्तव्य केलं ते एकदम चुकीचं आहे.
हा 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 खरे खाजगी सहकारी संस्था गुगली आहे, गुगळेची आहे,
तुम्ही खाजगी म्हणतात, बरोबर? खाजगी म्हणतात, ऐका, दादांना बंद करण्याचा काय अधिकार?
त्यांच्या हातात सत्ता होती.
खाजगी बंद करता येते का?
नाही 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 सत्ता सत्ता आहे काय काय खाजगी खाजगी विषय कसा आहे?
सांगा बरं तुम्ही, खाजगी बंद करता येते का? खाजगी बंद करता येते का? सांगा प्रश्न आहे.
शासनाने टक्केवारी त्याला अनुदान दिलं, अनुदान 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 दिलं, अनुदान
ऐका, आणि अहो जरी अनुदान दिलं असलं तरी पण हे बोलतायत ते साधारणपणे चुकीचं आहे.
नाही नाही अनुदान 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 दिलं शासनाने त्याला.
आणि हे फक्त भूलथापा मारायच्या आणि जन इलेक्शन पुरता आणि जनतेला वेठीस धरायचं एवढंच.
हा अनुदान तुम्ही दिलं नाही, दिलं नाही
मला मला एक सांगा, आता या ठिकाणी एक एक प्रश्न विचारायचा आहे, सायलेन्स. या ठिकाणी आमदार राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यात काटोकी टक्कर आहे, परंतु या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत जे आधी रोहित दादांकडे होते, त्यांनी आताच नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला, भाजपमध्ये ते गेले. मोठमोठी जी लोक आहेत, कर्जतची जी पुढारी आहेत ती भाजप बरोबर आहेत. रोहित पवार यांना त्यांनी का सोडले या प्रश्नाचं उत्तर द्या.
आता त्यांची विचारधारा दादांनी त्यांना सोडलेलं नाही. दादांचे विचार एक आदर्श विचारांवर दादा रोहित दादा चालत आहे की पारदर्शक कसा कारभार करायचा हे दादांचं एक ज्वलंत उदाहरण महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की आदरणीय रोहित दादा आमच्या मतदारसंघाला मिळालेले लाभलेले आहेत. काही पारदर्शक कारभार कसा करायचा आतापर्यंत मला सांगा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी दादांचं काम या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये महाराष्ट्राने दखल घेतलेली आहे या मतदारसंघाची, म्हणजे जेणेकरून दादांचा कारभार हा पारदर्शक असल्यामुळं एका चांगल्या पद्धतीचं कार्य करत आहेत आणि त्यांना दादांची विचारधारा पारदर्शक कारभार असल्यामुळे नसेल आवडली म्हणून ते सोडून गेले.
या ठिकाणी जनतेच्या वतीनं मी एक प्रश्न विचारतो, विद्यार्थी म्हणून या ठिकाणी विचारतो, दोन्ही या ठिकाणी आमदार आहेत कर्जत जामखेडला, तरी देखील तुमच्या गावाला जास्त एसट्या नाहीयेत. दोघांनी पक्षांनी पण उत्तर द्या. तुमच्या या दोघांच्या भांडणामध्ये, दोन्ही आमदारांच्या भांडणामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होते. दोन्ही आमदारांनी का या ठिकाणी प्रश्न सोडला नाही? दोन्ही आमदारांचा तुम्ही विचारतोय,
ऐका, बस स्टँड आतापर्यंत आतापर्यंत गेल्या गेल्या पंचवीस वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न आपल्या बस डेपोचा होता.
शांत बसा,
आदरणीय दादा आल्यानंतर दादांनी बस डेपो चालू केला, बस ओपनिंग आता लोकार्पण सोहळा मोठा केला. ऐका, आपण प्रशासनाला ऐका, सरकार आमचे नसल्यामुळं, महाविकास आघाडीची सरकार नसल्यामुळं दादांनी पाठपुरावा वर केला.
शांत बसा. मी विचारणार आहे प्रश्न, विद्यार्थी म्हणून सुद्धा विचारणार आहे कर्जत जामखेडचा, मी भूमिपुत्र असल्यामुळे.
शिंदे साहेबांना वर एसटीची मागणी केली, बसची मागणी केली, परंतु त्यांनी मोडकळीस आलेल्या आपल्या ज्या खराब बस आहेत त्या पाठवण्या पाठवायची ही केली, पण दादांनी म्हटले द्यायच्या असेल तर आम्हाला चांगल्या द्या. म्हणजे आमची सरकार नसल्यामुळं ह्या एसट्या पण आमच्यापर्यंत, बस पण आमच्यापर्यंत दिल्या नाहीत.
मग दुसरे तरी बस ते आणू शकत होते ना, भाडे तत्वावरती इलेक्ट्रॉनिक का आणले नाही?
नाही दिले नाही, दिले नाही, दिले नाही, बस दिले नाही. भाडे तत्वावर बस त्यांनी प्रशासनाला आम्ही विनंती, शासनाला विनंती केली, पण त्यांनी बस दिलेली नाही.
बरं मला सांगा, एक मिनिट एक मिनिट बाकी सायलेंट बसा. राम शिंदेंनी मध्यंतरी बस डेपोचा प्रस्ताव मंजूर पण केला होता, त्यांनी काही दिवस बस गाड्या आणल्या आणि त्या गाड्या पुन्हा गायब झाल्या. या प्रश्नाचं उत्तर द्या.
गाड्या गाड्या आल्या आल्याच नव्हत्या. बस डेपो मंजूर होता, पण मध्यंतरीच्या काळात सरकार बदलल्यामुळे जाणून बुजून रोहितदादा पवारनी ती एसटी माघारी पाठवली, असा माझा आरोप आहे.
बरं आता मला एक सांगा, एकूणच राम शिंदेला निवडून आणण्यासाठी तुमच्याकडे काय विजन आहे? राम शिंदेला लोकांनी कशासाठी मत द्यायचं?
राम शिंदेचं काम बोलतंय, एवढे जेवढे काम झालेत मतदारसंघात सगळे शिंदे साहेबांचे, यांनी फक्त कंपास पेन भुलाभुली केलेली आहे, बाकीचं काही नाही.
मला एक सांगा आता, एक मिनिट एक मिनिट सायलेंट, एक एकच मिनिट एकच मिनिट. रोहित दादांना लोकांनी का निवडून द्यावं आणि निवडून द्यावं तर त्या मागचा नेमका हेतू काय? रोहित दादांकडे काय विकासाचं विजन?
लोक दादांकड एक मिनिट,
सायलेंट बसा, शांत बसायचं, पब्लिक गप्प बसा.
दादांकड विकासाचं व्हिजन म्हणजे दादा मतदारसंघामध्ये सात स्तंभांवर काम करत आहेत. त्यामध्ये शिक्षण क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, महिला व बाल विकास क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र आहे, जलसंधारणाचं जे क्षेत्र आहे, कृषी क्षेत्र आहे, एवढ्या सात स्तंभांवर दादांचं कामकाज चालू आहे. तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये आरोग्य सेवा स्वतःच्या स्वखर्चातून आदरणीय दादा कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये चार आठ डॉक्टर, म्हणजे कर्जत तालुक्यामध्ये चार आणि जामखेड तालुक्यामध्ये चार, असे आठ डॉक्टर मोफत औषध, प्लीज सांगू नका तुम्ही.
मध्ये बोलू नका, शो सुरू असताना कोणालाही मध्ये बोलायला अलाउड नाही.
अशा प्रकारचा दादा आठ डॉक्टरांद्वारे प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन स्वखर्चातून आरोग्य सेवा पोहोचण्याचं काम करतात. त्यामध्ये महिलांचं नेत्र तपासणी असेल, या ठिकाणी बऱ्याच जणांना गावांमध्ये डोळ्याचे ऑपरेशन असतील, अनेक विकास कामं दादा करत आहेत. एखाद्याची प्लास्टिक सर्जरी असेल, भरपूर आतापर्यंत दादांनी आरोग्य सेवा पुरवण्याचं काम आदरणीय रोहित दादा करत आहेत.
मला एक सांगा आता, तुम्ही राम शिंदे या ठिकाणी विधान परिषदेवरती असताना त्यांना पुन्हा आमदार का व्हायचं?
त्यांना त्यांची टावर फेडायची म्हणून व्हायचंय.
चालेल.
सावड फेडायची. बरं, तुम्हाला आणखी एक शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे ताई. एक मिनिट एक मिनिट. तुमच्या कर्जत जामखेडची बारामती झाली का?
ऐका, एक ह्या प्रश्नाचं उत्तर मी देते, सावड फेडायची त्या प्रश्नाचं उत्तर देते. अहो जनतेचं काय प्रश्न मी विचारते ना, सावड फेडायची म्हणजे तुम्ही वादावाद करतात का? सावड फेडायची म्हणजे विकास, अहो असला कसला विचार?
विकासाच्या मुद्द्यावर सावड फेडायची, विकासाच्या मुद्द्यावर सावड फेडायची.
झिरो विकास, झिरो झिरो विकास, तुमचा विकास झिरो आहे.
तेवीस तारखेला दिसेल, तेवीस तारखेला दिसेल.
आणि तेवीस तारखेला तुम्हालाही दिसणार आहे तुमचा विकास, तुमचा विकास, तुमचा विकास, तुमचा विकास झिरो आहे.
बारामती गावात आहे, फक्त तुम्ही भांडू नका. तुम्ही गावकरी, तुम्ही भांडू नका. तुम्ही सगळे गावकरी, एका गावात तुमचं दररोज एकामेकाच्या समोर तोंड जाणार आहे, त्यामुळे भांडू काय नका.
ऐका, तुम्हाला सांगते, गावासाठी तुम्हाला सर्वांसाठी सांगते, आता या ठिकाणी सर्वांनी लाभ घेतलेला आहे. ज्या नेतृत्वानं गेली सहा वर्ष झालं मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा प्रत्येकाच्या गावामध्ये वाडी वस्तींवर येऊन दादांनी विरोधक विरोधक पक्षपातीपणे अजिबात केलेला नाही, विरोधकांपर्यंत पाणी गाड्या वाड्या वस्त्यांवर देण्याचं काम आदरणीय दादांनी केले. आणखी एक गोष्ट,
शांत बसा बाकीच्यांनी, शांत बसा.
हा, आणि आणि दादांनी तुम्हाला
बाकीच्यांनी बोलू नका शो मध्ये.
पाणी दिलं ती
आणि तुम्हाला एक
काय बोलला तुम्ही?
पाणी दिले
तिथे थांबा, तिथे थांबा.
टँकरसाठी बंद करून आम्ही पाणी दिलं.
तिकडे ना ऐका, आणि हे टँकर चालू असलेलं दादांचं काम राम शिंदे साहेबांना आवडलं नाही, त्यांनी प्रशासनावर दबाव आणला आणि चालू टँकर भर उन्हाळ्यामध्ये काय केले, बंद केले. मग दादांनी दादांनी एक मिनिट, दादांनी
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. या प्रश्नाचं उत्तर द्या.
ऐका ऐका,
शांत बसा तुम्ही, तुम्ही शांत.
भांडण करून पाणी आम्हाला भेटलं एवढं मी सांगतो.
पाणी भेटलं, एक मिनिट, पाणी भेटलं, सर्वांना पाणी भेटलेलं आहे असं तुम्ही त्यावेळेस एक मिनिट
शो सुरू आहे, शो मध्ये बोलू नका. तुमच्या जनतेच्या वतीने विचारण्यासाठी मी आहे.
चुकीचं बोलताय तुम्ही. विरोधक फक्त विरोध करायचा आहे म्हणून विरोध करताय. बरं, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही किती पाणी पुरवलं आतापर्यंत?
बाकीच्यांनी मध्ये बोलू नका,
तुम्ही शिंदे साहेबांनी पाणी आतापर्यंत किती पुरवलं?
मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका तुम्ही. काय काय
फिल्टर साठी पाणी रोहित पवारच वापरलं ग्रामपंचायत साठी त्यांना विचारा.
शांत बसा, शांत बसा.
ऐका, शिंदे साहेबांनी पाणी किती पुरवलं सांगा उत्तर.
सांगतो, शांत बसा.
ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट
सायलेन्स.
ऐका ना, ह्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू शकतो की ह्या विद्यमान सरपंच आहे हे रोहित दादा अवलंबून का राहिल्या?
हम्म हम्म
मी म्हणतो त्यांचं काम आहे शासनाचं टँकर चालू बरोबर टाकायचं.
गावचं तुम्ही तुम्ही गावच्या प्रथम नागरिक आहे.
गावची गावची
पब्लिक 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 दिसू द्या.
ऐका, ऐका ऐका,
तुमचं कर्तव्य
प्रशासनाच्या दोन खेपा गावामध्ये होता होत्या. जर ह्यांना जर हे ज्यांना ह्यांना जर माहित नसतील तर हे गावचं प्रतिनिधित्व का करत आहेत हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. प्रशासनाच्या दोन टँकरच्या खेपा गावामध्ये होत्या आणि नंतर दादांच्या ऐका, अहो मला सांगा मला सांगा शिंदे साहेबांनी किती टँकर दिले?
कुठे टाकल्या कुठे टाकल्या कुठे टाकल्या?
शिंदे साहेबांनी टँकर किती दिले?
शासनाचा टँकर जाणून म्हणून यांनी आणलाच नाही. शासनाचा टँकर यांनी दाखविलाच नाही जाणून जाहिरात करण्यासाठी.
मागे मागे बाकीच्यांनी मागे
माझा सवाल आहे, शासनाचा टँकर दाखवलाच नाही.
बरं बरं आता सांगा, रोहित पवार किती मतांनी लीड होतील? सॉरी, राम शिंदे किती मतांनी लीड होऊन निवडून येतील?
राम शिंदे त्रेचाळीस दुने ऐंशी हजार मताने निवडून येते आणि त्यांना त्याची पावर शंभर टक्के फाडायची. विकास कामावर ते निवडून येणार.
बरं, रोहित पवार किती मतांनी निवडून येतील?
ऐका, मला सांगा,
सगळ्या दिवसाचं
मला प्रश्न एक विचारायचा आहे. भाजप सरकारचा शिंदे साहेबांचा टँकर किती दिवस चालू होता? प्रश्नाचं उत्तर मला लगेच हवं.
ऐका ऐका,
बाकीचे बोलू नका, शांत बसा.
शिंदे शिंदे साहेबांचा टँकर शिंदे साहेबांचा टँकर पाऊस पडूस तर चालू होता, पाऊस पडूस तर चालू करा.
किती खोटे?
आणि दुसरा ऐका ऐका दुसरा दुसरा हा चालू होता चालू होता तुमच्या ज्या तोपर्यंत चालू होता. आणि दुसरा दुसरा माझा एक प्रश्न आहे, दोन मिनिट. माझा एक प्रश्न आहे, ऐका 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 आमदार रोहित दादा पवार, ऐका सर, आमदार रोहित दादा पवार हे कोणतेही काम करताना ऐक,
संधी देतो, संधी देतो, दोघांनाही संधी मिळते. शांत बसा तुम्ही, शांत बसा.
आमदार रोहित दादा सर, सर. आमदार रोहित दादा पवार हे कोणतेही काम धंद्यासाठी करतात, सीएसआर फंडातून सगळ्या गोष्टी करतात.
थांबा थांबा थांबा,
धंदा यांचा स्वतःचा नाही.
मला एक सांगा, तुमचं सीएसआर मधलं एक काम दाखवा. सीएसआर फंड तुम्ही आणू शकता.
आम्ही
काय आणला? पाच वर्ष, पाच अहो तुम्ही बी आणा ना, तुम्ही पण आणा ना, तुम्ही पण आणा.
सगळ्या कंपन्या टँकरच्या बिले सुद्धा सीएसआर फंडातून अजिबात वैयक्तिक काही नाही.
तुमचं काम मला ऐका एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा,
शांत. तुमच्या सगळ्याच्या वतीने बोलतोय ना मी. एक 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 एकच मिनिट, दोघांना एक एक विनंती आहे माझी, शांत बसा एक सेकंड. तुम्ही मला सांगा, आत्ताची जी मुलाखत आहे, ही जी मुलाखत, या मुलाखतीत तुम्हाला अँकरनी प्रश्न विचारताना दुजाभाव केला, त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
दुजाभाव नाही केलं.
नाही केला, नाही केला. अँकर निर्भीड आहे, निरपेक्ष आहे, हा का नाही?
हो आहे आहे.
अँकर निर्भीड आहे, निरपेक्ष आहे.
ऐका, आणि दादा एक लाख मतांनी निवडून येणार ही वस्तुस्थिती आहे.
शांत. अँकर निर्भीड आहे, निरपेक्ष आहे, यांनी कबूल केलेला आहे.
दादा एक लाख एक लाख मतांनी निवडून येणार.
एक लाख मतांनी
ऐका,
हा बोला बोला.
ऐका, काल बघा इतकं गलिच्छ राजकारण केलं गेलं. राम शिंदे
त्याच्या त्याच्या विषय नाही मॅडम. माईक चालू आहे.
आपण ठेवायचं नाही.
बाकीच्यांनी बोलू नका, बाकीच्यांनी कुणी मध्ये बोलू नका, मध्ये बोलायचं कारण नाही बाकीच्यांनी. तुम्ही इतके ज्ञानी तर तुम्ही स्वतः माईक पुढे येत नाही.
काल ऐका, काल काल राम शिंदे साहेबांच्या
लोकांना शांत बसा. मागे सरका जरा थोडं, फक्त मागे सरका. चालू करा, चालू.
बघा खोटं असल्यामुळं इतकं रेटून बोलल्यामुळं पाणी प्यावं लागलं त्यांना.
काय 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 उत्तर देता? मी सांगितलं नाही, थांबा, बोलू दे त्यांना पण.
एकच मिनिट, मला एक फक्त पॉइंट सांगायचा आहे की काल राम शिंदे साहेबांची सभा होती आणि राम शिंदे साहेबांची जामखेड येथे अहिल्यादेवींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जर भाजप करता भाजपचा जो एक नेता वाचाळवीर पाशा पटेल यानं येऊन अतिशय गलिच्छ असं एक वक्तव्य केलं. खरं तर हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय असं वक्तव्य आहे. खरं तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते की या ठिकाणची माता भगिनी, सर्व पक्षीय माता भगिनी हे कदापिही सहन करू शकणार नाही. एक महिलांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचली. अहो त्या सभेमध्ये शिंदे साहेब होते, शिंदे साहेब होते.
तुम्ही ऐका ऐका नाही तर तुम्ही तुम्ही पाशा पटेलांचं व्यक्तिमत्व तुम्ही या ठिकाणी काढलं, तुमचं बरोबर आहे. मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे, कारण की महिलांचा आदर करणं किंवा किंवा महिलांचा सन्मान करणं हे माझ्यासाठी. बाकीच्यांनी बोलू नका, बोलू नका, मी बाकीच्यांनी बोलू नका.
अहो काय बोलताय?
एक मिनिट मला सांगा, मी महिलांचा खूप आदर, बोलू नको, शांत बस. मी महिलांचा खूप आदर करतो. महिला मला सगळे आई बहिणी सारखेच आहेत. मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही आता पाशा पटेलांचं काढलं, तुम्ही मध्यंतरीचं मेहबूब शेख, आपले राष्ट्रवादीचे मेहबूब शेख यांचं तुम्ही स्टेटमेंट चेक केलेत का?
नाही,
मला मी त्यांचं एक स्टेटमेंट बघितलं होतं. एक मिनिट, मेहबूब शेख यांनी मध्यंतरी असं स्टेटमेंट केलं होतं की चित्रा वाघ यांच्याबद्दल ते बोलताना बोलले की चित्रा वाघ डर्टी डर्टी चित्रपटाची हिरोईन आहे. एका महिलेबद्दल मेहबूब शेख यांनी असं बोलणं योग्य आहे का?
ऐका
या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळेस नाही होत का महिलांचा अपमान?
ऐका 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 ऐका, बरोबर आहे तुम्ही बोलतात ते. आता मी माझा माझा ऐका तो प्रश्न ऐका.
तरी पण पवार साहेबांनी मेहबूब शेख यांना तिकीट का दिलं?
अहो ते तरी फक्त साधं बोलली असती, पण हे आमच्या मतदारसंघामध्ये झाले, त्यामुळे मी हे व्यक्त करत आहे. ऐका, महिलांचा
शांत बसा.
ऐका, बाहेरच्या घटना माझ्या मी कर्जत जामखेड मतदारसंघापुरती मर्यादित आहे. बाहेरच्या घटना मी पाहिलेली पण नाही, ऐकलेली नाही.
मला एक सांगा, मेहबूब शेख यांचं वक्तव्य चुकीचं आहे का बरोबर आहे?
एक मिनिट, मी यावर एक मिनिट,
या प्रश्नाचं उत्तर द्या. मेहबूब शेख यांचं वक्तव्य चुकीचं आहे का बरोबर आहे? चित्रा वाघ सारख्या बड्या नेत्यांचं सामाजिक कार्यकर्त्यांबद्दल असं बोलणं चुकीचं आहे का बरोबर आहे?
एक ऐका, कारण मी त्याच्यावर मी त्याच्यावर उत्तर कधी देऊ शकते मी त्याच्यावर उत्तर कधी देऊ शकते मी तेव्हा जेव्हा मी ती खात्री करल, शहानिशा करल.
आम्ही स्वतः टीव्हीला ते ब्रेकिंग न्यूज मिळेल करेल केली.
तुम्ही पाहिलं तुम्ही पाहिलं मी पाहिलं नाही, मी त्याचं वक्तव्य त्याच्यावर करू शकत नाही.
बरं चालतंय, शांत बसा, शांत बसा.
मला मला बोलायचं आहे पाशा पटेलवर. अहो, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचलेली आहे.
यासह बरोबर आहे. नाही नाही, मला एक सांगा, तुम्ही म्हणताय महाराष्ट्रातील आत्मसन्मान, आता जाऊ द्या, शिळ्या कडीला उतू आणण्यात काही गरज नसते. मी तुम्हाला शेवटचा
परवाचं उदाहरण आहे, परवाचं उदाहरण आहे, हे मतदारसंघामध्ये घडलेलं उदाहरण आहे. अशा प्रकारचं अश्लील हावभाव, अश्लील हातवारे जर केलं जात असेल,
मध्ये बोलू नका, शांत बसा. तुम्ही मागे, तुम्ही मध्ये तुमच्या मध्ये यायचं काय संबंध नाही, शांत बसा.
अश्लील हावभाव आणि अश्लील हातवारे जर केलं असेल तर कदापि या महाराष्ट्रातील महिला कदापि
रोहित पवार किती लीडनी येणार?
एक लाख.
ते म्हणतात एक लाख लीडनी रोहित पवार येतील, येतील का?
एक लाख मतांनी पडतील.
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं की दोन्ही उमेदवारांमध्ये या ठिकाणी काटेकी चक्कर टक्कर जी आहे ती टक्कर या ठिकाणी होणार आहे. बघूयात या ठिकाणी येत्या तेवीस तारखेला कुणाचं पारडं जड होतंय. तेवीस तारखेच्या देखील तुम्हाला लाईव्ह अपडेट्स आमच्या भारत न्यूज नेटवर्कच्या सर्व प्रादेशिक वाहिन्यांमधून मिळतील, तुम्हाला मराठीमध्ये मिळतील, इंग्लिशमध्ये मिळतील, तमिळ, तेलुगू आणि इंग्लिश वाहिन्यांमध्ये पण नेटवर्कच्या प्रत्येक या सर्व चर्चा.